नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त साधा सोपा तेवढाच टेस्टी असा गोडाचा पदार्थ, ती म्हणजे आज करणार आहे आपण रव्याची खीर. तर चला सुरुवात करूया. यासाठी आपण एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 चमचेच घालून घ्यायचा आहे rava. आता rava जो आहे ना तो आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. rava भाजताना गॅसची पॉवर अतिशय मंद असली पाहिजे आणि सतत हलवत राहायचं, म्हणजे परतत राहायचं. त्यामुळे काय होतं, आपला rava सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजला जातो. रव्याची खीर हा पदार्थ असा आहे की घरात आपले सगळे पदार्थ अवेलेबल असतात आणि अगदी चटकन कोणी पाहुणे आले ना तर पटकन गोडाचा पदार्थ करायचा झाल्यास ही रव्याची खीर आपण करू शकतो. तर rava बघा आपला मस्त भाजला गेला आहे, रव्याचा हलकासा सुगंध येतोय आणि त्याचा रंगही हलका हलका बदलायला लागला आहे. आता तेव्हा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स मी इथे काजू आणि बदाम घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. मी ड्रायफ्रूटची अगदी जाडसर भरड करून घेतली, तुम्हाला हवं असल्यास अगदी पातळ कापसुद्धा करून घेतात. तर rava बघा हलका रंग बदललेला आहे आणि थोडासा म्हणजे त्याचा सुगंधसुद्धा यायला लागला आहे. त्यावेळी आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. त्यामुळे काय होतं, आपल्याला ड्रायफ्रूट्स आधी भाजून घ्यावे लागत नाही आणि ते आपल्या रव्याबरोबर छान परतलेसुद्धा जातात, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा एक छान खमंगपणा येतो. तर इथे आपला रव्याचा हलका रंग बदलला आहे, वरतून ड्रायफ्रूट्स घातले आणि आता याला ड्रायफ्रूट्स आणि rava एकत्र भाजून घेऊया. आणि रव्याचा रंग अजून थोडासा बदलतो, म्हणजे अजून आपला rava छान भाजला पण जातो, त्याचबरोबर ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित भाजले जातात. बाजूच्या गॅसवर मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले आहे. खिरीमध्ये घालण्यासाठी नेहमी गरम दुधाचाच वापर करायचा आहे. तर हे जे प्रमाण आहे हे आपलं अर्धा लिटरसाठी, तर मी अर्धा लिटर दूध बाजूनी गरम करायला ठेवलेलं आहे. तर ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजले गेले, रव्याचा रंगसुद्धा हलका बदलला गेला आहे. आता यामध्ये घालून घेऊया दूध. दूध घालताना जरा लक्ष द्यायचं आहे, कारण रवासुद्धा अगदी गरम आहे, त्याचबरोबर दूधसुद्धा तापलेलं आहे, त्यामुळे ते पटकन वर यायची शक्यता असते. आपण दूध घालून घेतलेलं आहे आणि आता जरी हे मिश्रण पातळ दिसत असलं तरीसुद्धा rava जेव्हा आपला याच्यामध्ये फुलून येतो ते दाट होतं आणि तसंही थंड झाल्यावर ही खीर जी आहे ना ती अजून दाट होते. त्यामुळे रव्याचं प्रमाण अर्धा लिटरसाठी 4 ते 5 पोहे खायचे चमचे एवढंच ठेवायचं आहे. आता हा rava छान फुलून आलेला आहे. आता यामध्ये घालून घ्यायची आपल्याला साखर. तर अर्धा लिटर दुधाची जर खीर करत असेल त्याला अर्धी वाटी साखर पुरेशी होते, म्हणजे फार गोड होत नाही किंवा फार फिक्कही होत नाही. तुम्हाला यापेक्षा जास्त गोड हवं असल्यास तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकतात, कमी गोड हवं असल्यास साखरेचं प्रमाण थोडंसं कमीसुद्धा करू शकतात. आता हे व्यवस्थित आपली साखर विरघळली की आपली खीर तयार होते. आता ही खीर थंड झाली की अजून मस्तपैकी घट्ट होते. अशी ही खीर तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.